नमस्कार मंडळी, आम्ही आता आलो इथे आमची माती आमची माणसं. आम्ही आज जवळजवळ 3 महिन्यानंतर आज भेटलो. आज आमचं परत एकदा गेट टुगेदर आहे. तर आता आम्ही चाललोय मध्ये. चला आता आम्ही तुम्हाला दाखवतो इथलं आमची माती आमची माणसं अँबियन्स कसं आहे. हे बघा मंडळी, आम्ही आलो इथे, पण आज बघा ना नेमकाच पाऊस आला, पोपट होऊन गेला आमचा थोडासा. ते बसले मंडळी सगळे चेहरे उतरून. बघतो आता पाऊस थांबायची वाट आम्ही. पण इथलं वातावरण खूप सुंदर झालंय. हे बघा. आम्ही 4 वर्षापूर्वी येऊन गेलो एकदा, नंतर कोविड नंतर नाहीच येणं झालं परत. आहे छान आहे. थोडा पाऊस थांबला की तुम्हाला दाखवते सगळं. आता पहिले आम्ही खाऊन घेतो, खाऊन घेतो आता पहिले.
आणि एक व्हेज
इथे चालू आहे,
चपाती है ना प्लेन.
व्हेज कोणता?
ऑर्डर द्यायचं काम चालू आहे.
पनीर आणलं ना?
पनीर आणलं.
हाँ, वो दो और
इकडे मारामारी चालू आहे विहानची सायराची.
हो ना, व्हेज
एकदम डिस्कशन करून चालू आहे ऑर्डर द्यायचं.
बरं.
पण सगळेजण आता जेवणच घेणार आहे ना, बाकी नाही ना काही घेणार, मग त्या हिशोबाने ऑर्डर करा ना.
तेच विचारतो ना काय घ्यायचं, कारण मग त्याच्या 2-3 डिश मागवले.
हा, मग तेच ना.
अपने एक पोर्शन डिश 4 के परफेक्ट, एक एक डिश आपको नहीं होएगी सर.
हाँ, 4 लोगों के लिए.
चार लोगों के लिए.
हे बघ, आमचे साहेब आज मला वाढताय रस्सा.
एकदम असे प्रेमाने स्माइल सहित.
मी मिसळ पाव घेतलाय. कसं वाटलं प्रेमाने ना एकदम. मी मिसळ घेतलीये, सुकृत भाऊजींनी वडा रस्सा, आम्हीच दोघांनी वेगळं, बाकी सगळ्यांनी नॉर्मल आपलं पंजाबी जेवण घेतलंय.
बेटा.
आता सुरू झालं यांचं खाकरा. मावशी ते इकडे बसले.
काय ते असं आहे ना, म्हणून त्यांनी परतून दिलं होतं.
लोणचं आहे, लोणचं आहे. तर आम्ही खाऊन घेतो, आम्ही जेवण घेतो. कसं आहे हो जेवण?
हो, खूप छान.
जेवण कसं आहे? चांगलं आहे?
हो, मस्त.
टेस्ट चांगली आहे?
हो, छान आहे.
तर मंडळी, जेवण खूप छान आहे इथलं. जेवण म्हणजे कसं आहे, ते करी लिव्हचीच फ्रँचायसी आहे ना, त्याच्यामुळे जेवण चांगलं आहे इथलं. मिसळ होती, म्हणजे एवढी पण काही हे नव्हती खास, पण बरी होती. पण जेवण चांगलं होतं त्याच्यापेक्षा. मी मिसळ घेतली होती आणि बाकी सर्वांनी जेवण घेतलं होतं आणि सुकृत भाऊजींनी वडा रस्सा घेतला होता. वडा रस्सा पण चांगला होता. तर जेवण चांगलं आहे इथलं. आला का?
बरोबर बॅलन्स केला.
छान छान. तर आम्ही इकडे जातो. चला इकडे जाऊ आहो. चल आरू, तू तिथेच बस थोडा वेळ, मग नंतर. हे बाय, हे इकडे बसले. आता आम्ही इकडे जातो. पावसाने थोडीशी मेहरबानी केली आमच्यावर, थांबलाय. पण गाडी सगळा मोडून निघून गेली. तिकीट है? कितना है तिकीट?
एक दिन का बड़ों का भी 10 साल से बंद।
अभी चालू किया क्या टिकट? पहले हम आए तब नहीं था.
पहले से था, लॉकडाउन में सिर्फ बंद था, इसके बाद चालू।
अच्छा, 20 रुपये लिया लेकिन तिकीट भी आधा दिया.
हाँ, आधा दिया. कितना हुआ? 200. बस.
नाही ना, थांब ना, 200.
नाकी दिला.
आता आम्ही केली मध्ये एंट्री. हे छोट्या मुलांसाठी इथे गार्डन आहे. हे इथे बंद केले, पण ह्याच्यात आहे ना पहिले पाण्यात आहे ना छोटे छोटे बदक होते. आणि इकडे तुम्हाला दाखवते मी. इथे मला वाटतं ससे आहेत. हा बस, ससे आहेत इथे. बघा, छोटे छोटे रॅबिट.
काय काय किती.
असं छान आहे. हळूहळू मी पडायची हा, तो जोरात ढकलताय मला. झोकाच देतोय का पाडताय?
हा, थांब थांब.
आता बघू सुकृत भाऊजी समजून निशाणाला.
कोड.
नाही फुटला एक पण.
समोर भाऊजी समोर उभे आहे. हा? नाही का?
थोडा धक्का लागला फक्त त्याला. दुसरा पण माझ्याकडून फुटला होता. एकच मारला.
किती फोडायचे आणि?
मारा ना म्हणजे व्हिडिओ.
10 पैकी 8 जर फोडले तर तुम्हाला कॅप भेटेल. फोड फोड. ओ हो,
हळू हळू.
हळू. उपद्व्याप नको करू आता.
तर मंडळी, आमच्या थंबनेलवरून तुम्हाला कळालं असेल की आमचा इथे येऊन पोपट झाला. पोपट असा झाला की आम्ही इथे पिकनिकसाठी आलो, जेणेकरून इथे जेवण पण होईल आणि मुलांना थोडंसं म्हणजे एन्जॉय करता येईल बुवा, तिथे खेळता वगैरे येईल. पण इथे जे आहे ना, इथे न्यू अट्रॅक्शन काहीच नाही आहे आणि जे जुनं आहे ना त्याच्यात पण काही मेंटेन त्यांनी केलेलं नाही आहे. तर पहिले आम्ही आलो होतो तेव्हा होतं, छान होतं, म्हणून आम्हाला वाटलं येऊ इकडे. तसे तर मिसळ पॉईंट भरपूर आहे Nashik मध्ये, नवीन नवीन अजून पण आले आहेत, पण इथे आम्हाला जेवण करायचं होतं म्हणून आम्ही खरं इकडे आलो. जेवण छान आहे इथलं, जेवणाचा काही प्रॉब्लेम नाही, पण बाहेर जर मुलांना एन्जॉय करायचं होतं ना ते आम्हाला काहीच करता नाही आलं. आणि झालं असं की क्रिकेटची बॅट वगैरे पण आणली होती, पण पावसामुळे ते पण आम्हाला करता नाही आलं. त्याच्यामुळे आमचा हा इथे येऊन थोडासा पोपट झाला. फक्त एकच झालं की आम्ही खूप दिवस झाले भेटलो नव्हतो सगळेजण, तर आम्ही भेटलो, त्याच्यामुळे ते छान वाटलं आम्हाला खूप दिवसानंतर भेटून. तर मंडळी, आता आम्ही निघतो इथून. आता इथे थोडंसं बोरच झालं आम्हाला आज, तर आता आम्ही चाललो, आता घरीच चाललो आहे आमच्या. आता सर्वजण आता सोबतच येत आहे की आता जाऊन घरी जाऊन तरी काहीतरी करू आपण, तर म्हणून आता मी घरी निघालो आहे जायला. सर्वजण, गौरी, आम्ही, भाऊजी, आम्ही सगळे घरीच चाललो आहे आता. तेव्हा मंडळी, निवृत्तीनाथाची पालखी आता ही पंढरपूरला जाते. आम्ही आता निघालोय तिकडून. सगळे पंढरपूरला चालले आता पायी. ना त्र्यंबक वरून निघाले हे. हे बघा, आम्ही आलो तिकडून, आता घरी आलो आम्ही. आणि सुकृत भाऊजी पूर्ण ओली झाले म्हणून आमचे ह्यांचे कपडे लाजता येते. शाळेचं हॉरर पिक्चर लावून बसले सगळे आता. आम्ही तर खूप घाबरतीये आणि ह्यांची डिमांड होती हा पिक्चर लावायची.